युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वामध्ये पुण्यातील लाल महाल येथून सुरू झालेली युवा जन आक्रोश यात्रा काल संध्याकाळी खोपोली शहरामध्ये दाखल झाली. यावेळेला कुणाल राऊत यांचे स्वागत खोपोली शहर काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. आज सकाळी 9 वाजता ही जन आक्रोश यात्रा खोपोली शहरातनं पुन्हा सुरू होऊन ती मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. येत्या 19 तारीखला ही युवा आक्रोश यात्रा मुंबईमध्ये दाखल होणार असून मुंबईमध्ये विधानसभेला घेराव घालून या सरकारच्या विरोधामध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत, असं देखील कुणाल राऊत यांनी मीडियाशी बोलताना सांगितलेलं आहे. खोपोलीमधले युवक काँग्रेसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने सहभागी होते. खोपोली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही यात्रा पुढे मार्गस्थ झाली.
महाराष्ट्र प्रदेश युवा कांग्रेस की ओर से 16 तारीख को पुणे से ये यात्रा चालू हुई है, युवा आक्रोश यात्रा। और जैसा कि आपको पता है, आज तीसरा दिन है इस यात्रा का। युवा कांग्रेस लगातार पैदल मार्च के माध्यम से लोगों की जो समस्या है, आम आदमी की जो समस्या है, बेरोज़गारी, महंगाई और ख़ास करके युवाओं में जो ड्रग्स की सप्लाई हो रही है भारतीय जनता पार्टी की सरकार में, और सबसे जो महत्वपूर्ण मुद्दा है अभी का कि जो हमारे जो भारतीय यूएसए से आए, हमारे लोगों को हथकड़ी पहना के देश भेजा गया और उनका अपमान हुआ। इन सारी बातों को लेकर युवा कांग्रेस हम लोग इस मुद्दे पे भारतीय जनता पार्टी सरकार के खिलाफ उनको सद्बुद्धि दे भगवान कि हमारे लोगों के साथ ये अपमान हो रहा, मोदी जी चुप हैं। आप कितनी बड़े देश का अपमान है, ये देश का अपमान है, ये हमारे लोगों के अपमान है, हमारे देश का अपमान है। तो इन सारे मुद्दों को लेकर यूथ कांग्रेस पैदल मार्च कर रही है। आज रायगढ़ हमारे निखिल दावले जी के नेतृत्व में हमारे युवा कांग्रेस के अध्यक्ष हैं। मैं चाहूँगा कि आप अपनी सारी बात निखिल दावले जी रखें।
पहिलं तर आज तिथीप्रमाणे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती आहे आणि मी पहिल्यांदा महाराजांना वंदन करतो. आणि ही आमची जी युवा आक्रोश पदयात्रा आहे ही 15 तारखेला संध्याकाळी पुणे लालमहल इथून सुरू झाली आणि ती 19 तारखेला विधान भवनापर्यंत ही यात्रा जाणार आहे. विधान भवनाला आम्ही घेराव घालणार आहोत. ही यात्रा जी आहे ही आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी आमचे सर्व <clears throat> प्रभारी असतील, बाकी आमचे सर्व पदाधिकारी असतील, हे यात्रेमध्ये चालत आहेत. याच्यामध्ये आपण बेरोजगार जे तरुण आहेत, आज तरुणांच्या हाताला काम नाही आहे. त्याच पद्धतीनं जे महिलांचे प्रश्न आहेत, आपण सर्व बघतोय की ह्या सरकारने ज्या घोषणा केल्या निवडणुकीच्या वेळेला आणि घोषणा करून त्यांची पूर्तता कुठेच नाही. आताच थोड्या दिवसांअगोदर सेशन चालू असताना अर्थसंकल्प आला आणि आपण बघितलं, त्याच्यामध्ये घोषणा फक्त ज्या पोकळ घोषणा होत्या त्यांच्यासाठी कोणतीही भरीव तरतूद याच्यामध्ये दिलेली नाही आहे. फक्त घोषणांचा पाऊस पाडायचा आणि लोकांना फसवायचं हेच काम या भाजपच्या सरकारमधून होत आहे. आणि या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ही जन आक्रोश पदयात्रा पुण्यापासून मुंबईपर्यंत जात आहे आणि 19 तारखेला विधान भवनाला मोठ्या प्रमाणामध्ये घेराव घालून ह्या जन आक्रोश पदयात्रेचा तिथे समाप्त होणार आहे. धन्यवाद.